आपले सर्वांचे गुरु, लाडके
लाडके.
झालं.
गुरुमित्र असं काहीतरी आहे.
आमच्या गुरूंची आम्ही लघु
प्राध्यापक अशोक बागवे.
ओळख करतो.
सर.
वा वा वा.
अ, मी एक मुक्त शैलीतली वाचतो आणि मग एक हे वाचतो तुझ्यासारखं.
हां, चालेल चालेल.
कवितेचं नाव आहे गुलाम.
गुलाब.
गुलाम घ्या भाई गुलाम, गुलाम लेलो भाई गुलाम लेलो.
हा.
त्याला वठणीवर आणण्यासाठी, हवे तसे वदवण्यासाठी त्यासोबत मिळतो फुकट लगाम. गुलाम लेलो भाई गुलाम.
लगाम, क्या बात है.
हा कमरेत वाकतो, हा शर्मेला झाकतो, तुम्ही बोलाल तेच बोलतो, तुम्हाला हवे तेच ओकतो. तुम्ही म्हणाल उठा तो लगेच उठतो, तुम्ही म्हणाल पळा तो बेफाट पळतो. त्याला म्हटले घुस की बिळात घुसतो, त्याला म्हटले कर की नासधूस करतो. तुम्हाला हवा जर फुकट सलाम, गुलाम लेलो भाई गुलाम.
गुलाम, क्या बात है.
हा ब्र कधी काढत नाही,
हम्म.
हा.
हा.
हा ब्र कधी काढत नाही, हा धचा मा करून देई.
हम्म.
खूप हस म्हटले की खळाखळा हसतो, चूप बस म्हटले की चळा चळा कापतो. सांगेल त्या माणसावर भडाभडा भुंकतो, त्याची हवी तेव्हा बसते दात खिळी, आळी मिळी गुप चिळी. त्याच्या हातात गोल थाळी, थाळी फिरून गोल माल, त्यावर फिरवतो कांडी, प्रसवतो सगळी पिले आणि अंडी. रोबो नसूनही वेग त्याचा बेफाम,
वा वा.
गुलाम.
गुलाम घ्या गुलाम
रोबो नसो नसूनही वेग त्याचा बेफाम. गुलाम लेलो भाई गुलाम.
गुलाम गुलाम
गुलाम.
तुम्ही म्हणाल पाहू नको तो डोळे झाक करतो,
हम्म.
तुम्ही म्हणाल पाहू नको तो डोळे झाक करतो, तुम्ही म्हणाल पहा तो उघड झाप करतो. फळ आण म्हटले की टरफला सकट जोडतो,
हा.
वा.
फळ आण म्हटलं की टरफला सकट जोडतो, फूल आण म्हटलं की गंधासकट तोडतो,
वा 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 वा.
हो.
फूल आण म्हटलं की गंधासकट तोडतो. तुमच्या वतीने हा कचा कचा भांडतो, हवे त्याला हवे तिथे उकळात कांडतो. चोर सोडून संन्यासाला बडव बडव बडवतो, कधी कमजोर होतो कधी शिरजोर होतो. उपाशी पोटी तुमच्यासाठी हवे तेव्हा हवे तेवढे इमान सांडतो. हे सगळे करण्यासाठी घेत नाही एक पण छदाम. गुलाम लेलो भाई गुलाम.
गुलाम ले लो भाई गुलाम.
क्या बात है सर, वा.
हा कुणाचीही कुणालाही घालतो टोपी,
हम्म.
हो,
हा कुणाचीही कुणालाही घालतो टोपी, हा कुणाचीही लगेच फिरवतो टोपी. हाच कृष्ण आणि हाच गोपी, याची युक्ती एकदम सोपी. याला धडा द्या लगेच अक्षरे गिरवतो, काहीच केले नाही असे साळसूद मिरवतो. याच्या बऱ्याच आहेत खुबी, हाच बॉय हीच बेबी आणि हाच बॉबी. याच्या हाती मलम आणि जुलमाची कलाम.
वा.
हा.
गुलाम लेलो बाय गुलाम
जुलमाची कलम.
गुलाम, वा वा वा.
लेलो. खूप याच्या भाषा,
हम्म.
अच्छा.
खूप याच्या भाषा, खूप याच्या दिशा. जमिनीवर आखतो रेषा आणि म्हणतो माझ्या प्रिय देशा.
वा.
जमिनीवर आखतो रेषा आणि म्हणतो माझ्या प्रिय देशा, हा काशी, हा काशी आणि हाच मक्का, हाच गुलाल आणि हाच बुक्का. लगेच करतो युद्ध आणि क्षणात होतो बुद्ध.
वाह वाह वाह!
वा,
लगेच करतो युद्ध आणि
ये क्या बात है!
क्या बात है!
क्षणात होतो बुद्ध. हा मानवतेचा भोई, याचीच सगळी पाणपोई. क्षणात होतो पादरी आणि लगेच होतो इमाम.
हाँ हाँ.
काय
गुलाम लेलो भाई गुलाम लेलो.
वा
क्या बात! क्षणात होतो पादरी, क्षणात होतो.
हा इस्पिक नाही किलवर नाही चौकटीतला बदाम.
हाँ हाँ.
हा इस्पिक नाही किलवर नाही चौकटीतला बदाम. गुलाम लेलो भाई गुलाम. एक गुलामावर एक हमाम फ्री, एक घेतली जखम तर मलम फ्री, एक घेतला किसन तर सुदाम फ्री, एक घेतला जर त्यावर पुढचे तमाम फ्री.
वाह!
पुढच्या मनात लागते आहे गुलामाची जत्रा. खरेदी विक्री कॉर्पोरेट मार्केट सुरू होईल यात्रा. त्वरा करा त्वरा करा भारी नाही रेट, स्वतः गुलाम बनला तर लगेच करू समेट.
हाँ.
त्वरा करा त्वरा करा भारी नाही रेट, स्वतः गुलाम बनला तर लगेच करू समेट. मालक गुलाम दोघेही होतील चेकमेट. गुलाम लेलो भाई गुलाम, सलाम लेलो. राजा नाही राणी नाही गुलाम लेलो. एक नाही दो नाही तमाम लेलो. गुलाम लेलो
वाह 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 वाह!
वा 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 वा, सुंदर
भाई गुलाम लेलो गुलाम
क्या बात है सर!
सुंदर सुंदर,
लेलो.
क्या बात है सर!
क्या बात है! खूप छान, खूप.